नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चला, आपल्या पुलावर मी येरळ्याच्या पुलावर आमच्या तयार चालू आहे, त्या पुलावर मी चढलोय वर मध्ये.
थोड़ा इधर ले, थोड़ा अंदर.
आणि बघा किती हाईटला आहे, काय आहे, तुम्हाला सर्वांना सगळं दावतो मी.
बस लेवल दे.
ऊन खूप लागायला लागलं, त्यामुळं डोळं झाकायला लागली. आणि आम्ही काही वेळ इथं असं म्हणजे मासं बिसं धरत होतो, तुम्हाला ती जागा पण धावतो.
हाँ.
आता ती जागा सुटकी राहिली नाही तर. आणि ही इंजिनियर साहेब आहे, ती लेवल काढायला लागली. ते काय लेवल काढायला लागली ती, त्यांची ती पेटी बिटी आहे, मशीन आहे लेवल काढायची. तर अं, एक दोन तीन चार, म्हणजे चार कॉलम झालेला आहे ती. अय अनिल भाऊ, ठीक आहे बघा, अनिल भाऊ बघा एवढाच दिसतोय वरून, एवढा दिसायला लागला म्हणजे पूल किती वर झाला असेल. तर चला आपलं मशीन बघा, तुम्हाला लावतो सगळं आता बॅक कॅमेऱ्यानं. हायड्रा कसं काम करायला लागलंय बघा. बघा कुठलं म्हणजे चालू आहे आता गाड्या बघा कशा आहेत. म्हणजे खालून मला वाटतंय, हो खालून किती आहे? वीस फूट आहे बरं का, खालून वीस फुटावर पुलाव पूल आहे. आता बघा या आपल्या महिला चाललेल्या सगळ्या किती बारक्या दिसतात वर. आणि आम्ही मासं धरत होतो त्या टेकडावर, तो का त्या टेकडावर मासं धरत होतो, तर ते टेकडा आज दिसत नाही. पोरं बघा सगळी कशी यायला लागली, किती बारक्या. आपलं मशीन जेसीबी बघा किती छोटं दिसतं, म्हणजे एवढं दिसायला लागले वरनं. काम पण एकदम खूप छान क्वालिटीचं झालेलं आहे बरं का. आपल्याला मशीन बघा किती बारकं दिसते, मी झूम करायला लागलोय.
थोड़ा लेवल देख.
ए! हे अजित भाई बघा, आपले आपले जिमचे अजित भाई
आगे ले स्पीड.
कसं चालले ते बघा. हा बा लोक. तर ही आमचा येरळा न नदी, आपली येरळा नदी कशी आहे बघा. बघा काय काळामध्ये तुम्ही सगळे बघत होता की पाणी किती ह्या ह्या पुलावरनं माणसं जीव धोक्यात घालून चालत होते. आज ज्या भाऊनी आज सगळं म्हणजे व्यवस्थित करून टाकले, पूल डायरेक्ट मंजूरच करून घेतला त्यांनी. आणि आज गावासाठी लई गोष्ट आहे की एवढा मोठा पूल झाला आहे. तर चला इंजिनियर साहेब चांगलं लेवल काढते, इंच बी फरक ना काय एवढे अर्धा इंच एवढं फरक पडत नाहीत. सारखं टेस्टिंगला असते, सारखं टेस्टिंगला असते, सारखं मशीन घेऊन टेस्टिंगला असते ती. तर बघा इथनं इथनं लेवल काढायला लागले. तिकडं आकाश भाई ते काय मिस्त्री आहेत बांधायला लागले ते सगळेजण. ते काय छोटू बघा. तर चला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक फॉलो शेअर करा. आणि मी आता मोबाईल सॉफ्टवेअर मारला आहे, थोडं थोडं चालायला लागलं त्यामुळे मी टाकतोय. आणि बघू तुम्हाला पुढले व्हिडिओ असं दाखव दाखवत जाईल. इकडं बघा, खाली पाणी आहे इकडं अजून, म्हणजे इकडं ब्रेकरनं उकारलेलं होतं ते डबरं असंच आहे.
लेवल दे.
तर ते ब्रेकरचं म्हणजे पाणी असंच आहे नदीत, थोडं थोडं पाणी आहे अजून. तर काय मिश तर चला असा सगळा नजारा दाखवतो तुम्हाला.
पीछे में आगे ले.
तर आपलं घर तिकडं आहे. ही मशानभूमी, मी मशानभूमी ह्या रस्त्यावरनं काय लोक चालवतोय तुम्हाला माहीत आहे पाण्यात. तर चला आता सर्वांना छान व्हिडिओ टाकतोय मी. तर धन्यवाद, पुढली व्हिडिओ सर्वांना भेटतो. नमस्कार. ही मशीन बघावर किती मस्त दिसते आपली. आणि फेस टू फेस जातो आता हो का. मी पुढे जायला भ्या वाटायला लागले, लय वर आहे. तर चला आता पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. ही आपले गाव टावर.